Morning student. Good morning, sir. आज आपण chapter one basic concept in geometry हा भाग आपण शिकणार आहोत. तर Basic Concept in Geometry शिकताना जॉमेट्रीचा अर्थ असा होते की जॉमेट्रीमध्ये साधारणपणे आपण काय करतो, शेप्स, मेजरमेंट या गोष्टी घेतो आणि त्याला आपण जॉमेट्री असं म्हणतो. पण महत्वाचं म्हणजे जॉमेट्रीमध्ये पहिल्यांदा आपण पाहूया, आपण पॉइंट बद्दल पाहूया. काय पाहू आपण? पॉइंट बद्दल. जसं मी इथे या ठिकाणी हा एक डॉट घेतला, हा डॉट घेतला, याला जर मी नाव दिलं, हा काय झाला? ए पॉइंट झाला. काय झाला हा? ए पॉइंट. दुसरा मी डॉट घेतला इथे असा आणि याला जर नाव दिलं तर हा काय झाला? याला मी म्हटलं बी, हा काय झाला? बी पॉइंट. याला काय म्हणतो? पॉइंट बी. याला काय म्हणायचं? पॉइंट बी असं घेतला. ठीक आहे. हा, आणि याला आपण असं जोडलं किंवा इथून इथपर्यंत आपण असं जेव्हा जोडतो तर हा एक पॉइंट, याला आपण ए, या पॉइंटला म्हणू आपण बी. तर हे जे ए बी आहे, याला हे जे ए बी आहे म्हणजे हा ए पॉइंट आहे, हा एंड पॉइंट आहे, बी हा एंड पॉइंट आहे. या ठिकाणी हा संपते, ही जी लाईन या ठिकाणी संपते, म्हणून या ए बी ला आपण काय म्हणू? लाईन सेगमेंट. काय आहे? Line segment. Line segment काय? ए बी. याला काय म्हणू आपण? Line segment A B. Line segment A B. याच्यामुळे काय होतं की ए आणि बी हे त्याचे एंड पॉइंट आहे. लाईन सेगमेंटचे काय? ए आणि बी हे एंड पॉइंट आहे. त्याच्यानंतर वाढत नाही, त्याच्यानंतर ते वाढत नाही. तसंच कुठे असे घ्या तुम्ही, असे घेतलं मी इथे हा जो पहिला पॉइंट आहे याला जर म्हटलं आपण क्यू आणि याला म्हटलं आपण आर, तर हे काय झालं? क्यू आर काय झालं? लाईन सेगमेंट झालं. Q R line segment. Line segment कोणता झाला? Q R. हे जर समजा आपण फोर सेंटीमीटर जर मोजली, फोर सेंटीमीटर आहे, तर मग लाईन सेगमेंट एबी किती आहे? फोर सेंटीमीटर म्हणू शकतो. समजा ही थ्री सेंटीमीटर आहे तर लाईन सेगमेंट क्यू आर आपण काय म्हणू शकतो? थ्री सेंटीमीटर म्हणू शकतो. हा, अशा प्रकारे तुम्ही त्याला मेजरमेंट करू शकता लाईन सेगमेंटला. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी दुसरा जो पॉईंट आहे याच्यामधला बेसिक कन्सेप्ट मधला, जॉमेट्री मधला, तो लाईन सेगमेंटचा आहे. तर याच्यानंतर आपण हे लाईन सेगमेंट या ठिकाणी आपण याला इरेज करू. त्याच्यानंतर पहा लाईन सेगमेंट नंतर आपण पाहू लाईन बद्दल. कशाबद्दल पाहू आपण? लाईन बद्दल. आता समजा मी इथून समजा या ठिकाणी असं या करत असताना पहा, या ठिकाणी पहा, आता हे असं टोक काढलं तर सरळ अशी घेतली आणि इथे एक टोक काढलं. ठीक आहे. आणि याच्यावर मी याला नाव दिलं पी आणि इथे नाव दिलं मी क्यू आणि इथं नाव दिलं आपण एल. ठीक आहे. आता हे जे याला पाहिला दोन टोक आहे, याला दोन टोक आहे दिसते तुम्हाला, तर याला आपण काय म्हणतो? लाईन म्हणतो. काय म्हणतो आपण याला? लाईन म्हणतो. मग लाईन म्हणताना काय, कारण ही लाईन यासाठी आहे कारण ही किती दूर वाढवू शकते, किती दूर वाढू शकते. आणि याचा अर्थ आहे की लाईन जी आहे ही एका दिशेमध्ये, वन डायरेक्शन पुढे जाते, ही वन डायरेक्शन मध्ये या ठिकाणी जाऊ शकते, वन डायरेक्शन मध्ये या ठिकाणी जाऊ शकते. याच्यावर हे जे दोन पॉईंट आहे याच्यामुळे याला याला आपण लाईन असं म्हणतो. आता लाईन मध्ये पहा, याला लाईन याला आपण असं लिहू शकतो. काय लिहू शकतो याला? लाईन यल. काय म्हणू शकतो? Line L. याला असे लिहितात किंवा याला असे लिहितात लाईन पी क्यू, किंवा याला असे लिहितात लाईन क्यू आर. अशा तिन्ही प्रकारे आपण हे लिहू शकतो. लाईन जसं पहा, रेजला काय असते, एक एंड पॉईंट असते. जसं पहा, मी इथे या ठिकाणी एक पॉईंट घेतला हा, ठीक आहे, आणि इथून जर मी असं केलं, इथे एक टोक काढलं, ठीक आहे, एरो काढला, एरो काढला, हा, आणि याला समजा नाव आपण रेज आहे, रेज इथे हे जे पॉईंट आहे याला आपण नाव देऊन दिलं समजा पी, याला नाव काय दिलं आपण? पी हे नाव आपण या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचप्रमाणे इथे एक नाव इथे देऊन दिलं, इथे एक पॉईंट घेऊ याच्यावर, याला देऊ क्यू नाव, याला काय नाव देऊ? क्यू. आता याला काय म्हणू, ही जी लाईन आहे म्हणजे काय होईल याच्यामध्ये, हा एंड पॉईंट आहे, पी काय याचा हा एंड पॉईंट आहे, हा जो इथे इकडे नाही वाढत ती, हा एंड पॉईंट आहे. याच्यानंतर मात्र इकडे वाढत जाऊ शकते, इकडे ही वाढत जाऊ शकते, एका दिशेमध्ये वन डायरेक्शन मध्ये वाढत जाऊ शकते. म्हणून याला काय म्हणतो? रे. याला काय म्हणतो आपण? रे. रे याला कोण्या नावाने म्हणू? रे काय हा पी क्यू आहे. काय रे? P Q. पण याला रे क्यू आर क्यू पी असं वाचत नाही, कारण वाचताना नेहमी ज्याचा जो एंड पॉईंट आहे त्या एंड पॉईंट पासून समोरचा भाग आपण घेतो. म्हणून सुरुवात कुठून झाली आहे? पी पासून झाली आहे. म्हणून आपण काय म्हणू? रे पी क्यू. Lines पाहिलं, त्यानंतर आता काय पाहिलं? रेज पाहिलं, आहे की नाही? आता आपण पाहू आहे पॅरलल Lines कशाला म्हणतात, पॅरलल लाईन कशाला म्हणतात. आता पॅरलल लाईन मध्ये पहा, इथे एक पण एक लाईन करू. चला, इथे आपण एक लाईन काढली, पहा ही आपण एक लाईन काढली, सरळ काढली, स्ट्रेट लाईन काढली, ठीक आहे. आणि दुसरी आपण इथे हिला नाव देऊ आपण पी क्यू. दुसरी इथे याच्याच बाजूला आपण या ठिकाणी याला घेऊन पुन्हा एक लाईन काढली, याला देऊन एल आणि एम. ह्या दोन Lines आहे, है की नाही? ही लाईन सरळ जात आहे, ही लाईन सरळ जात आहे एका दिशेमध्ये, ही लाईन एका दिशेमध्ये सरळ जात आहे, स्ट्रेट जात आहे, ही एक वन इन वन डायरेक्शन. हा, ही लाईन पी क्यू ही लाईन वन डायरेक्शन मध्ये जात आहे, एल एम ही डायरेक्ट वन डायरेक्शन मध्ये जात आहे. एक लक्षात घ्या, या दोन लाईन मधले जे मधलं जे अंतर आहे, समोरासमोरच्या पॉईंट मधलं जे अंतर असते हे सेम असते. म्हणजे याच्यामध्ये जर समोरासमोर पॉईंट जर हे अंतर जर पकडलं, हे फोर सेंटीमीटर असेल, या समोरचं अंतर पकडलं तुम्ही तर हे देखील फोर सेंटीमीटर आहे ते. म्हणजे काय, या दोन्ही लाईन मधलं जे अंतर आहे सारखं असते. आणि मग काय होते, ह्या ज्या दोन Lines आहे ह्या कुठे इंटरॅक्ट होत नाही, ह्या कुठेही या ठिकाणी इंटरसेक्ट होत नाही, कारण हे किती दूर नेल्या तुम्ही हे एकमेकाला इंटरसेक्ट करत नाही, लक्षात ठेवा. म्हणून याला काय म्हणतो आपण, याला म्हणतो पॅरलल लाईन. कोणत्या लाईन म्हणतात याला? Parallel lines. याला आपण पॅरलल Lines म्हणतो, कारण या दोघी एक लाईन घेतली समजा, हे पहा, ही अशी एक लाईन घेतली, ठीक आहे, ओके. आणि दुसरी जर मी अशा प्रकारे लाईन घेतली, हा जो पॉइंट या ठिकाणी दिला, समजा ओ ओरिजिनल या हा ओ जो आहे आणि ही लाईन समजा ही लाईन समजा आपण घेतली आहे एम आणि ही लाईन घेतली आहे मी एन. लाईन एम आणि लाईन एन, या दोन लाईन कुठे इंटरसेक्ट होऊन राहिलेल्या आहे? एका पॉइंट मध्ये होऊन राहिलेल्या आहे. तर या लाईनला काय म्हणतो? लाईन एल आणि लाईन एम कोणती आहे? इंटरसेक्टिंग Lines आहे. ह्या लाईन कशा इंटरसेक्टिंग Lines आहे. मग तुम्ही याला कसे, कारण ह्या एकमेकाला या ठिकाणी इंटरसेक्ट होत आहे. समजा मी अशी घेतली लाईन, अशी एक लाईन घेतली, हा हिला एल म्हटलं आणि दुसरी लाईन मी अशी घेतली, पहा याला एम म्हटलं. ठीक आहे. तर हे जे लाईन आहे समजा आपण हे घेतली आणि ही दोन लाईन घेतल्या, पण या ज्या दोन लाईन आहेत या दोन्ही हिला ह्या ह्या इंटरसेक्टिंग लाईन आहे का? आहे. कारण माहिती आहे का, हिला जर आपण पुढे वाढवत नेलं, समजा याला असं पुढे वाढवत नेलं, याला पुढे वाढवत नेलं, तर एकमेकाला कुठेतरी या इंटरसेक्ट करतात, म्हणून याला इंटरसेक्टिंग लाईन असं म्हणतात. त्याच्यामध्ये आता मी इथे हा डॉट काढला, याला काय म्हणतात? याला काय म्हणतात? पॉइंट म्हणतात. समजा याला मी नाव दिलं, समजा क्यू नाव दिलं, मग हा काय झाला? पॉइंट क्यू. बरोबर आहे तुझं, पॉइंट क्यू. व्हेरी गुड, छान उत्तर दिलं. त्यानंतर आता त्याच्यानंतर तू उभे राहा. हा, त्यानंतर हे सांग मला आता, ही जी मी पाय इथं एक याला ॲरो आहे, इकडे ॲरो आहे आणि इथं मी याला नाव दिलं यम आणि याला नाव दिलं यन, है ना. तर ही काय आहे सांगा? लाईन आहे, फक्त लाईन. काय ही लाईन आहे, काय ही लाईन आहे. लाईन कोणती मग? हिचं नाव काय म्हणू? लाईन एम एन. काय म्हणत तिला? Line line M N. Very good, sit down. आता मग या ठिकाणी मी एफ लिहिलं. पी क्यू काय आहे? पी क्यू काय आहे? लाईन सेगमेंट आहे, बरोबर आहे, लाईन सेगमेंट आहे. पी क्यू काय? लाईन सेगमेंट. आणि हा हा जो डॉट आहे हा काय आहे? पॉइंट. पॉइंट साठी कुठे लिहिलाय मी? बी लिहिलेला आहे, ठीक आहे ना. आणि ह्या दोन लाईन मध्ये डिस्टन्स सारखा आहे, ह्याला याला काय म्हणतो आपण? पॅरलल लाईन. कोणता आहे? सी. आणि हे काय एकमेकाला एका याच्यात इंटरसेक्ट करते, याला याला हे चिन्ह काय लिहू आपण याच्यामधनं पहा? इंटरसेक्टिंग लाईन, बरोबर आहे, इंटरसेक्टिंग लाईन. अशा प्रकारे आपण या ठिकाणी हे आपण काय केलेलं आहे, प्रॅक्टिस या ठिकाणी घेतली आहे, कारण ग्रुप ए ग्रुप मध्ये आपण जॉईन करून घेतलेला आहे आणि तुम्ही अचूक उत्तरं दिलेली आहे. अशा प्रकारे आपण Basic Concept in Geometry या ठिकाणी आपण शिकलेलो आहे. समजलं की नाही तुम्हाला?